अभिवादन करण्याकरता पवित्र दीक्षाभूमीवर आज मी आलो आहे. सर्वप्रथम आजच्या जयंतीच्या तमाम भारतवासियांना मी शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशात की या संविधानामुळे आज भारत प्रगतीकडे चाललेला आहे. एवढंच नाही तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काळामध्ये देशाचे ते मंत्री होते त्या काळामध्ये इरिगेशन असेल, पॉवर असेल, लेबर असेल, यामध्ये देखील जे मूलभूत काम केलं त्याच्यावरच आज आपला देश उभा आहे. आणि म्हणून अशा या महामानवाला अभिवादन करण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे.
Bureau report, H N network.